राधानगरी तालुक्यामध्ये शासकीय कार्यालयं, शाळा, महाविद्यालयं आणि संस्थांमध्ये ध्वजारोहण करून देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहानं साजरा झाला. शाळांमध्ये देशभक्तीपर गीताचं गायन, नृत्य असे कार्यक्रम झाले. यावेळी NCC विद्यार्थ्यांनी तिरंग्याला मानवंदना दिली. राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी गावातून घोषणा देत प्रभात फेरी काढली. ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणामध्ये ध्वजारोहण करण्यात आलं. सरपंच रामचंद्र कुंभार यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. दरम्यान विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांचं सादरीकरण केलं. ग्रामपंचायतीमार्फत विविध क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांना गौरवण्यात आलं. दरम्यान महावितरण परिते विभागाच्या अभियंता शुभांगी मेंगाणे यांनी शासनाच्या सौर ऊर्जा योजनेबाबत नागरिकांना माहिती दिली. शासनाच्या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. कौलव हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजतर्फे ध्वजारोहण करण्यात आलं. जयप्रकाश शिक्षण संस्थेचे संचालक पांडुरंग पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी NCC विद्यार्थिनींनी झेंड्याला मानवंदना दिली आणि कवायतीची प्रात्यक्षिकं सादर केली. दरम्यान दहावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांना रामचंद्र पाटील, जयसिंग यादव, ब्रिजेश सरनाईक यांच्या हस्ते गौरवचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. शिवराज स्कूलच्या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली, तर विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गीतांचं सादरीकरण केलं. भोगावती सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष सदाशिव चरापले यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष GB Charaple, उपाध्यक्ष अशोक पाटोळे, संचालक बाळासाहेब खडके, दिनकर पांडे, दत्तात्रय पाटील, बंटी पाटील, सचिव MR Patil यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र कुमार भोसले, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.